मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील आजपासून पुन्हा एकदा अंतरवाली सराटी येथे उपोषणाला बसले आहेत. यावेळी त्यांनी सरकारला इशाराही दिला आहे. जर आमच्या मागण्या पूर्ण केल्या नाही तर येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत महाराष्ट्रात सर्व जाती धर्माचे 288 उमेदवार उभे केल्याशिवाय आम्ही राहणार नाही. तसेच विधानसभेला आम्ही थेट नाव घेऊन पाडणार असा थेट इशारा मनोज जरांगे पाटील यांनी दिला. मनोज जरांगे पाटील म्हणाले की संपूर्ण मराठा समाजाला माझे आवाहन आहे की आपण शांततेत राहायचं. आमच्या आंदोलनाविरोधात काही निवेदन जाणीवपूर्वक देण्यात आले आहेत. मात्र भविष्यात आम्ही असे करू, निवेदन देऊ. तुमच्या काही रॅली निघतील, मग त्यावेळी आम्ही अशा प्रकारचे निवेदन द्यायचे का, असे त्यांनी म्हणले. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आमची मागणी असलेले सगळे सोयरे या आदेशाची अंमलबजावणी तातडीने करावी एवढीच आमची मागणी आहे. या मागणीसाठीच मी आजपासून पुन्हा एकदा उपोषणाला बसत आहे. तर सरकारला हा कायदा करण्यासाठी काही पुराव्याची गरज लागत असेल तर तब्बल 57 लाख कुणबी नोंदी सापडल्या आहेत असं मनोज जरांगे पाटील म्हणाले. गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं होतं की राज्यातील मराठा आंदोलनादरम्यान जे गुन्हे दाखल करण्यात आले ते गुन्हे मागे घेऊ. मात्र एकही गुन्हा मागे घेण्यात आला नाही. यामध्ये अनेक विषय आहेत. आमच्या मागण्या सरकारने मान्य कराव्यात अशीच आमची मागणी आहे. सरकारच्या वतीने निवेदन देण्यात आली, मात्र ती आचारसंहितेचा सन्मान केला. 4 जून रोजीच उपोषण 8 जून रोजी केलं. आमच्या आंदोलनाच्या विरोधात निवेदन देणारे कोण आहेत हे सर्वांना माहीत आहे. मोदीच्या शपथविधीमुळे जनतेला त्रास होणार असेल मग शपथविधीचा कार्यक्रम होणार नाही का, असा सवालही जरांगे पाटील यांनी उपस्थित केला.